प्रकरण मौजा वडगाव येथील आहे. काही वडगाववासियांनी माझ्या काही दिवसाआधी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्या जमिनीमध्ये 58 भूखंड फसवणुकीचा उल्लेख केलेला आहे आणि हा प्रेरित आहे आणि माझं बदनाम करण्याच्या याच्या उद्देशानं ही प्रेस वार्ता घेण्यात आली असं. कारण येत्या महानगरपालिकेची निवडणुकीमध्ये लक्षात घेऊन या प्रकारची केली म्हणून यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली असं मला वाटते. निश्चितच या प्रकरणात कोणताही फसवण्याचं मानस झालेला नाही आणि मी केलं पण नाही. आणि मी एक पॉलिटिकल असून एक सामाजिक पण कार्य करतो आहे आणि निश्चितच आत्तापर्यंत माझ्यावर कोणताही गुन्हा दाखल नाही. मागणी एकच आहे की सर्व जनतेला मी वडगाव प्रभागातला हेच म्हणतो की मी कोणाची फसवणूक केलेली नाही आणि मागणी एवढीच आहे माझी का ज्यांनी पण हे प्रेस घेतली त्यांना त्या पद्धतीनं सद्बुद्धी देऊ, बाकी काही मागणी.